तुम्हाला आठवतंय का बघा, मागच्याच आठवड्यात मी एक व्हिडिओ केला होता, आव्हाड तो गियो. भारतीय दंडविधान 409 जर लागलं तर jitendra awhad हे लंबे लटकणार असं मी त्या व्हिडिओत मांडलेलं आहे. लोकसेवक या व्याख्येत बसणाऱ्या कुणावरही आपल्या सत्तापदाचा किंवा पोझिशनचा गैरफायदा घेत केलेल्या भ्रष्ट आचाराबद्दल जबर शिक्षा होऊ शकते हे स्पष्ट झालं होतं. पण काल 9 मार्च रोजी Supreme Court and High Courts Litigants Association of इंडियाच्या वतीने एक अर्ज विधानसभा अध्यक्ष, निवडणूक आयुक्त आणि मुख्यमंत्री, गृहमंत्री, ठाणे पोलीस आयुक्त यांच्या नावे सादर केला गेला आहे. नेमकं काय आहे या अर्जात आणि कशासाठी हा अर्ज सादर केला गेला आहे यावरच आज आपण बोलणार आहोत आणि त्याचा jitendra awhadांशी काय संबंध आहे तेही कळून समजून घेणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो नमस्कार. वर उल्लेख केलेल्या सगळ्या महानुभावांच्या नावे अर्ज किंवा विनंतीपत्र का सादर केली गेली आहेत, याच्या मागे नेमकं काय कारण आहे हे आधी आपण समजावून घेऊया. 14 ऑक्टोबर 2021 रोजी मुंब्रा विधानसभेचे आमदार jitendra awhad यांना पोलिसांनी अटक करून त्यांच्यावर काही कलमं लावून त्यात त्यांना जामीनसुद्धा मिळेल अशी तजवीज केली होती. तर मुळात आव्हाड यांना अटक का केली गेली होती, तर anant karmuse या सामान्य नागरिकाला त्याच्या घरातून रात्री 11 वाजता उचलून उचलून म्हणजे अपहरण करून आपल्या बंगल्यावर आणणं आणि तिथं त्यांना आपल्या अंगरक्षकांकरवी, पोलीस शिपायांकरवी, कार्यकर्त्यांकरवी बेदम मारहाण करणं. फेसबुकवरशी एक पोस्ट फॉरवर्ड केली म्हणून आव्हाडांच्या बुडाला आग लागली. त्या पोस्टमध्ये चित्रही तसंच होतं, बुडाला आग लागलेल्या माणसाचा तर जे काही त्याच बुडाला बर्नॉल लावण्याचा सुरू असलेला केविलवाणा प्रयत्न दिसत होता त्या फोटोत. आता पोस्टनं भडकलेल्या आणि त्या काळी महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये गृहनिर्माण मंत्री पदावर असलेल्या आव्हाडांना हे सहन कसं होणार? त्यांचा पारा चढला आणि त्यांनी anant karmuse या मूळच्या धारकरी हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला आपल्या मंत्री असण्याच्या अधिकारातले सारे फायदे उचलत आपल्या संरक्षणार्थ असणाऱ्या पोलिसांकडून उचलून आणणं आणि मागचे पुढचे सारे हिशोब चुकते करणं. म्हणजे आव्हाड हे करमुसेंच्या सोशल मीडियावर लक्ष ठेवून होते, त्यांच्याकडून टाकल्या जाणाऱ्या हिंदुत्ववादी विचारांच्या पोस्टी यांना डाचत होत्या, डिवचत होत्या. त्याचा वचपा काढण्यासाठी ही आयती संधी जेव्हा आव्हाडांना मिळाली तेव्हा ते अजिबातच कचरले नाहीत. त्यांनी आपल्या मंत्री असण्याचा सारा लाभ उचलत करमुसेंना त्यांच्या घरात घुसून उचलून आणत अमानुष मारहाण केली. आपण यावर कित्येकदा बोललेलो आहोत की करमुसे हा आमचा धारकरी बंधू, अंगापेरानं धडधाकट आहे, शरीर कमावलेलं आहे, व्यायामाचं शरीर आहे. त्यानं ही मारहाण सहन केली, पण दुसरा कोणी असता लेचापेचा तर त्याचा मनसुख हिरण झाला असता. कुठंतरी कळवा मुंब्रा खाडीत त्याचा मृतदेह तरंगला असता.
पण देव, देश आणि धर्मासाठी जो लढत असतो त्याचं कुणीच काही वाकडं करू शकत नाही, हेच अंतिम सत्य आहे. anant karmuse यातून बचावले. त्यांनी पुढे या अन्यायाविरोधात पोलिसात तक्रार दाखल केली. आपला लढा कोर्टात नेला. पोलीस खातं तेव्हा राष्ट्रवादीच्या हातात असल्यानं त्यावेळेस या प्रकरणात योग्य ती कलमं लावली गेली नाहीत आणि त्या लूपहोल्सचा फायदा उचलत आव्हाड त्यातून सही सलामत बाहेर पडले. त्यांना फुटकळ कलमं लावण्यानं सहज जामीनही मिळाला होता. करमुसेंनी आपली जिद्द कायम ठेवली. हा लढा सुप्रीम कोर्टात नेला. मग कोर्टानं तपासाची दिशा ठरवणारे निर्देश दिले. या प्रकरणाचा पुन्हा नव्यानं तपास व्हायला हवा असा शेरा मारला. या तपासातल्या पोलीस अधिकाऱ्यांवर देखील ताशेरे ओढले. तोवर राज्यातलं सरकारही बदललेलं होतं. त्यामुळं नव्यानं तपास झाला. सगळा तपास पुन्हा नव्यानं केला गेला. आव्हाडांच्या बंगल्यातलं CCTV footage ताब्यात आलं आणि सारं चित्र स्पष्ट झालं. त्या फुटेजमध्ये कोणी कसं कसं अनंत करमुसेंना मारलं, कशा कशानं मारलं हे स्पष्ट झालं. करमुसे करत असलेली गयावया दिसली, नका मारू मला. आव्हाडांनी आता तुझ्यावर पोलीस केस करतो आणि तुझं पुढचं आयुष्यही बर्बाद करतो असा दिलेला दमही दिसतोय, स्पष्ट झालाय. याचाच अर्थ 14 ऑक्टोबर 2021ला मिळालेला जामीन हा बेकायदेशीर होता आव्हाडांना आणि हे स्पष्ट झालं. तो मिळावा यासाठी चुकीचा तपास करणारे, चुकीचा आरोपपत्र लिहिणारे तपास अधिकारी देखील कारवाईस पात्र ठरले. आधीच्या चार्जशीटमध्ये तर आव्हाडांचं नावही नव्हतं, पण कोर्टाचा बडगा आल्यानंतर त्यांचं नाव नव्यानं टाकलं गेलं. मग काही कलमं लावली गेली आणि त्यात जामीनही झाला. आव्हाडांनी जामीन अर्जात स्पष्ट लिहिलेलं होतं की माझा या प्रकरणाशी काही संबंध नाही, मी तिथे नव्हतोच, किंबहुना हा सारा प्रकार माझ्या बंगल्यावर घडलेलाच नाही. पण CCTV footage हे तर स्पष्ट दाखवतं की साहेब बंगल्यावरच होते आणि त्यांच्या निगराणीखालीच करमुसेंना मारहाण झाली. आपण आव्हाड हे एक आमदार आहेत, लोकसेवक आहेत, म्हणून त्यांच्या घटनाबाह्य वर्तणुकीबद्दल त्यांना भारतीय दंडविधानातले कलम 409 लावले जावे यावरच्या अर्जाचा दाखला दिला होता, जो कोर्टाच्या विचाराधीन आहे अजूनही. पण आता anant karmuse यांचं अपहरण व मारहाण प्रकरणात आव्हाडांवर 365, 143, 144, 147, 148, 149, 324, 506(2) ही कलमं लावली गेली होती. या कलमांतर्गत जास्तीत जास्त 7 वर्षांची शिक्षा होऊ शकते. पण आता जो अधिकचा तपास झाला आहे, जो कोर्टानं करायला लावला आहे आणि त्यात जे पुरावे बाहेर आले त्यानुसार आव्हाडांवरच्या आरोपपत्रात आता 364 अ हे कलम वाढवलं गेलं. या कलमाचं प्रावधान काय, तर जो कोणी एखाद्याचं अपहरण करून खंडणी मागतो, त्याला डांबून ठेवतो, मारहाण करतो, या सगळ्या प्रोसेसमध्ये त्या अपहृताच्या जीवाला धोकाही निर्माण होऊ शकतो किंवा त्याचा जीवही जाऊ शकतो. अशा गुन्ह्यात 364 अ खाली कारवाई करत दोषीला मृत्यूदंड किंवा आजन्म कारावास आणि दंड अशा शिक्षेची तरतूद आहे. आणि या कलमांखाली आरोपपत्र दाखल असलेल्या व्यक्तीला न्यायालयापुढे शरण येणं अनिवार्य असतं. जर का त्यानं शरणागती पत्करली नाही, तो न्यायालयात सरेंडर झाला नाही आणि जामीनही घेतला नसेल तर त्यास कलम 437(5 या कलमान्वये ताब्यात घेऊन त्याची रवानगी कोठडीत करण्याचा आदेशही कोर्ट देऊ शकतं, तशी तरतूद आहे. आता या सिनेरिओमध्ये काय काय घडू शकतं हे जरा आपण पाहूयात. आव्हाडांनी आधीचा जामीन देखील कोर्टाची दिशाभूल करूनच मिळवलेला आहे, आपल्याला माहीत आहे. त्यामुळे न्यायालयाला फसवल्याची शिक्षा 7 + 7 वर्ष, 14 वर्ष. दुसरं म्हणजे हे महाशय जामिनावर आहेत, जेव्हा म्हणजे तेव्हा कायद्यानुसार त्यांनी आपलं वर्तन तसं ठेवणं गरजेचं होतं. दुसरं म्हणजे जामिनातल्या अटी भंग होता कामा नये हे कटाक्षानं पाळलं जाणं गरजेचं होतं. पण आव्हाड जामिनावर बाहेर असताना ठाण्याच्या एका सिनेमागृहात जाऊन हर हर महादेव नावाचा एक सिनेमा होता, तो बंद पाडण्याचं बेकायदेशीर कृत्य केलं. त्या सगळ्या कारवाईत त्यांच्याकडून एका जोडप्याला मारहाणही केली गेली, जी आपण मीडियावर पाहिलेली आहे. सदर प्रकरणी जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात एक गुन्हा दाखल केला गेलेला आहे. दुसरं प्रकरण आहे ते म्हणजे ठाणे महानगरपालिकेतला तो इंजिनियर महेश आहेर, त्याला आव्हाडांच्या सांगण्यावरून त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलेली मारहाण. हे दोन्ही गुन्हे आव्हाडांच्या सध्या सुरू असलेला जो काही जामीन आहे, मिळालेला जामीन आहे, तो रद्द करायला पुरेसा आहे. कारण या गुन्ह्यांमुळे आव्हाडांनी जामिनाच्या अटीशर्तींचा भंग केलेला आहे, न्यायालयाचा अपमान केलेला आहे, अवमान केलेला आहे. त्यामुळे कोर्टाला अधिकार आहेत की त्यांना तातडीनं अटक करून आत टाकावं. एकंदर काय तर एका बाजूला निवडणुकांची रणधुमाळी जोर पकडत असताना शरद पवारांचे मानसपुत्र जितुद्दीन अवलिया आता लवकरच तुरुंगाची हवा खायला जाणार हे निश्चित आहे. कारण 364 अ हे नव्यानं अंतर्भूत केलेलं कलम आव्हाडांसाठी जन्मभराचा कारावास म्हणजे आजन्म जन्मठेप ज्याला म्हणतो आपण, तेही ठरू शकतं. तेव्हा राज्याचे मुख्यमंत्री जे परवा विधिमंडळात करमुसे प्रकरणाचा दाखला देत आव्हाडांना फैलावर घेत होते, कुठे ते आव्हाड?
आता कुठे गेले ते आव्हाड? इथे आव्हाड म्हणत होते काय संस्कार, कसे संस्कार तुमचे? अरे jitendra awhad, तुम्हाला काय बोलायचा अधिकार? तुमच्या घरात त्या करमुसेला नेऊन बदड बदड पट्ट्याने मारलं, त्याचे काळे निळे पाठ झाली, सगळं झालं, त्याला किडनॅप करून नेलं, आणि तुम्ही कसले तुमचे संस्कार? हे संस्कार मंत्री असताना आणि तुम्ही संस्काराची भाषा बोलताय.
अनंत करमुसेंच्या काळ्या निळ्या पडलेल्या पाठीची आठवण करून देत होते. त्या मुख्यमंत्र्यांनी आणि राज्याच्या गृहमंत्र्यांनी आव्हाडांवर दाखल झालेल्या नव्या चार्जशीटमधल्या 364 अ कलमाची दखल घेत एका लोकसेवकाकडून त्याला मिळालेल्या जामिनाच्या अटीशर्तींचा झालेला भंग लक्षात घेत निवडणूक आयोगानं तातडीनं त्यांची आमदारकी रद्द करायला हवी. नियमानुसार त्यांना यापुढे निवडणूकही लढवता येणार नाही आहे, कारण CrPCची कलमं लागलेला एक गुन्हेगार निवडणूक लढवण्यास पात्र ठरत नाही. याचा अर्थ असा आहे की आव्हाडांच्या अडचणी वाढल्या बिडल्या काही नाहीत, त्यांच्या राजकीय कारकिर्दीला घेवड्याचे वेल लागलेले आहेत आणि त्या वेलीला घेवडे लागले, घेवडे लागले. धन्यवाद, नमस्कार.